या संदर्भातले आता अधिकचे अपडेट्स आपण घेऊया, जिथे ॲक्च्युअल मोर्चा सुरू आहे. मोर्चा स्थळाहून आपल्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्या सोबत जोडले गेले आहेत. जुई, आपण बघतोय आता फक्त राज आणि उद्धव ठाकरे यांची प्रतीक्षा आहे. साधारण किती लोक जमलेली आहेत, काय माहोल आहे तिकडे?
आपण पाहतोय सौरभ की इथे माहोल जो आहे तो अत्यंत वेगळा झाला आहे. पोलिसांच्या फोर्स ज्या आहेत त्या इथे वाढल्या आहेत. स्पेशल तुकड्या ज्या आहेत म्हणजे राईट कंट्रोल फोर्स ही देखील आता पोलिसांनी मागवली आहे. पोलिसांच्या तुकड्या इथे होत्याच, मात्र आता ही राईट कंट्रोल फोर्स म्हणजे ज्यांनी काळ्या रंगाचे जॅकेट घातले आहे ती फोर्स इथे मागवण्यात आली आहे, कारण का प्रचंड गर्दी या संपूर्ण मेट्रो सिनेमा परिसरामध्ये झालेली आहे. मेट्रो सिनेमापासून ते फॅशन स्ट्रीट हा संपूर्ण परिसर जो आहे तो या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी भरला आहे. त्यामुळे पोलिसांना देखील या सगळ्यांना आवरणं कुठे ना कुठेतरी कठीण जात आहे. त्यामुळे सगळे जे नेते आहेत ते नेते आपल्या कार्यकर्त्यांना आवरतायत की तुम्ही ऐका आणि बॅरिकेटिंगच्या मागेच राहा. एक वेगळी स्पेशल फोर्स आता पोलिसांनी मागवली आहे, कारण का काहीच वेळामध्ये हॉटेलमधून निघून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे याच ठिकाणी येतील मेट्रो सिनेमाजवळ आणि इथून मोर्चाला ते मोर्चाला ते सुरुवात करणार आहेत. आणि त्यामुळे सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे कधी येणार आहेत. पोलीस अधिकाधिक फोर्स जी आहे ती मागवत आहेत, कारण का प्रचंड गर्दी जी आहे ती झालेली आहे. राईट कंट्रोल फोर्स जी आहे ती आता आलेली आहे. आपण पाहतोय की पोलिसांच्या व्हॅनमधून ही फोर्स.
निश्चितच जुई, थोडंसं थांबवतो. ही थेट दृश्य आपण वेस्ट एंड हॉटेलमधनं बघतोय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आता हॉटेलमधनं बाहेर आलेले आहेत आणि त्या मोर्चास्थळी रवाना होतील. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, ज्या क्षणाची सगळ्यांना प्रतीक्षा होती आणि आता मोर्चात अगदी काही क्षणांमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसतील. आता वेस्ट एंड हॉटेलवरनं ते निघालेले आहेत आणि ते थेट जाणार आहेत ते या मोर्चाच्या स्थळी. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. महाविकास आघाडीचा आणि मनसेचा Satyacha Morcha आणि सत्याच्या मोर्चासाठी आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे रवाना होत आहेत. ही थेट दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. सोबतच मनसेचे नेते, शिवसेनेचे नेते दिसतात. आदित्य ठाकरे सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. सोबतच अमित ठाकरे सुद्धा त्यांच्या सोबत आहेत. आणि आता आपण बघतोय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे थेट जातील त्या मोर्चाच्या स्थळी. फॅशन स्ट्रीट पासून या मोर्चाला सुरुवात होणार आहे, त्या परिसरातनं मोर्चाला सुरुवात होणार आहे. मोठ्या प्रमाणात इकडे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि आता फक्त प्रतीक्षा होती ती उद्धव आणि राज ठाकरे यांची, कारण राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादीचे नेते तिथे दाखल झालेले आहेत. आणि आता प्रतीक्षा जी आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची, ते अगदी थोड्याच वेळात तिथे पोहोचतील. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय त्या दोघांमध्ये चर्चा सुद्धा होते, ठाकरे बंधूंमध्ये चर्चा होते. एकूणच आपण बघितलं तर काही वेळापूर्वी उद्धव ठाकरे या हॉटेलमध्ये पोहोचले होते, त्या दोघांमध्येही साधारण अर्धा तास चर्चा झालेली आहे हॉटेलमध्ये या सगळ्या मोर्चाच्या नियोजनासंदर्भात, एकूणच निवडणुकीसंदर्भात. आणि आज नेमका अजेंडा काय असणार आहे, आज निवडणूक आयोगावर कशा पद्धतीने हल्लाबोल करता येईल, या सगळ्या संदर्भात आज या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे. आणि इथून पुढे आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय हे दोघेही मोर्चाच्या स्थळी रवाना होतील.
या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. आता वेस्ट एंड हॉटेलमधनं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघेही निघालेले आहेत आणि आता ते थेट मोर्चाच्या स्थळी रवाना होणार आहेत.
ऐक ना, माझं एल यू ॲप वरनं देतोय, बाकीच्यांचे दोन दोन युनिट आहे माझं.
या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. दोघंही आता तिथून रवाना झाले आहेत. सोबत आदित्य ठाकरे दिसतात, अमित ठाकरे सुद्धा आहेत, मनसेचे काही नेते आहेत, मनसेचे काही नेते पुढे नियोजनासाठी गेलेले आहेत, शिवसेनेचे नेते सुद्धा तिथे आपल्याला बघायला मिळतात आणि मोठ्या प्रमाणात सुरक्षा व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय कशा पद्धतीने दोघेही आता सभास्थळाकडे रवाना होत आहेत, मोर्चाच्या स्थळी रवाना होत आहेत. या क्षणाची सगळे जण वाट बघत होते नेमकं सत्याच्या मोर्चाच्या ठिकाणी ठाकरे बंधू केव्हा येतील, कारण पुढच्या दहा मिनिटात हा मोर्चा सुरू होणं अपेक्षित होतं आणि त्यानुसार आपण बघतोय पुढल्या काही मिनिटांमध्येच आता हे ठाकरे बंधू मोर्चाच्या स्थळी पोहोचतील. महाविकास आघाडीचा मनसेचा हा मोर्चा आपण थेट आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. सकाळपासून या मोर्चाचे सगळे अपडेट्स आपण एनडीटीव्ही मराठीवर बघत होतो. अगदी सकाळी पूर्ण तयारी कशी झाली, पूर्वतयारी कशी करण्यात आली त्यापासून ते थेट राज ठाकरे शिवतीर्थावरून निघाल्यापासूनचे प्रत्येक क्षणाचे अपडेट्स आपण एनडीटीव्ही मराठीवर बघितले आणि हा सुद्धा हे दृश्य आपण बघतोय एनडीटीव्ही मराठीची एक्सक्लुझिव्ह अशी ही दृश्य आहेत. वेस्ट एंड हॉटेलवरनं हे दोन्ही ठाकरे बंधू निघालेले आहेत आणि आता ते मोर्चाच्या स्थळी जातील. आपण बघतोय मोठा जनसमुदाय जमलेला आहे आणि जिथून या मोर्चाला सुरुवात होणार आहे फॅशन स्ट्रीट परिसरातनं, तिथे मोठ्या प्रमाणात लोक जमलेले आहेत, कार्यकर्ते जमलेले आहेत. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. देवेंद्र कोलटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं. देवेंद्र, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सौरभ, अगदी काही वेळामध्ये या मोर्चाला सुरुवात होणार आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्रित आता ज्या हॉटेलमध्ये काही वेळापासून थांबले होते त्या हॉटेलकडून मोर्चाच्या स्थळी आता निघालेले आहेत. या ठिकाणी आपण बघतो की मोर्चाच्या ठिकाणी मोठ्या संख्येने सगळ्या विरोधी पक्षातील कार्यकर्ते जे आहेत ते जमा झालेले आहेत. खास करून उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे कार्यकर्ते, मनसेचे कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळतात आहे. काही वेळापासून मनसेचे नेते असतील, शिवसेना ठाकरे गटाचे नेते असतील, इतर पदाधिकारी असतील, ते देखील या मोर्चाच्या स्थळी दाखल झालेले आहेत. त्यामुळे अगदी काही वेळात उद्धव ठाकरे, राज ठाकरे या ठिकाणी येतील. त्यानंतर इथे इतरही नेते या ठिकाणी दाखल होतात.
पण बोलले की जर मतदार यादींमध्ये हे फेरफार असेल तर त्या करेक्ट केल्या पाहिजेत, जे आता मंत्री आहेत.
कृष्णा, तू पुढे बघ आणि मला मला सांग मागे धरतो मी.
तर आणि तुम्ही चॅनलवाल्यांनीच खूप प्रूफ दिलेत की एका बाईचं नाव पंचवीस वेळा आहे, एका घरात तीनशे माणसं आहेत.
मोबाईल खाली घे.
तर आमचं तेवढंच म्हणणं आहे की मतदार याद्या नीट करा, त्याला ऑब्जेक्शन बीजेपी का घेतीये, आमचा तेवढाच प्रश्न आहे.
जेव्हा जेव्हा निवडणूक आयोगाला प्रश्न
आणि आणि मेन आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतोय. निवडणूक आयोग म्हणजे बीजेपीचं ऑफिस नाही आहे ना, कुठच्या सत्ताधारी पक्षाचं ऑफिस आहे. निवडणूक आयोगाने उत्तर द्यावं आणि मला तर म्हणणं उत्तर देऊच नये, तुम्ही नुसत्या याद्या नीट करा.
सीमा मागे ना.
आजही भाजपचे नेते मूक आंदोलन करतात या मोर्चाला उत्तर देण्यासाठी.
पण त्यांना म्हणा मुकच करा ना, बडबडतात किती, मुकच करा म्हणावं. आणि त्यांना म्हणा तुमच्या विरुद्ध आमचा मोर्चा नाहीच आहे, आमचा निवडणूक आयोगाच्या विरुद्ध आहे ना, तर पण निदान तुम्ही सांगा
सीमा मागे, तुझा हात येतोय.
लिहिते ना शर्मिला ठाकरे बाईट ऑन बाई मोबाईल आहे हा.
तरी की निवडणूक आयोग म्हणजे बीजेपीचं ऑफिस आहे.
या मोर्चाचा फायदा होईल?
बघूया.
ताई, आपण जर बघितलं दोन भावंड कुठतरी एकत्र येत आहे, याचीही जास्त पोटदुखी भाजपला आहे.
ते तुम्हालाच जास्ती माहिती आहे.
नाही पण
तुम्ही आम्हाला चुकीच्या ठिकाणी नेताय आता. थांबा, आता झाला ना दिली उत्तर, बस. हे आता कुठे जायचं?
आम्ही जी पुढे आहे ना महेशदा.
दरम्यान आपण दोन दृश्य बघतो. एकीकडे आता काही वेळापूर्वी शर्मिला ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आमचा सवाल हा निवडणूक आयोगाला आहे, मग भाजप का उत्तर देत आहे असा सवाल त्यांनी प्रतिसवाल केलेला आहे. तर दुसरीकडे आपण आता ही दोन दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. एकीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र निघालेले आहेत या मोर्चासाठी. दुसरीकडे जर आपण बघितलं तर मनसेचे नेते दिसतात, सोबतच अमित ठाकरे सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी झालेली आहे. पहिल्या दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आता सभास्थळी रवाना होत आहेत. तिथून पायीच निघालेले आहेत. त्यांच्या मागे आदित्य ठाकरे आणि शिवसेनेचे काही नेते सुद्धा बघायला मिळत आहेत. आणि दुसरी जर दृश्य आपण बघितली तर मोर्चाचं नियोजन करताना आपल्याला जितेंद्र आव्हाड आणि अनिल परब दिसतात. कशा पद्धतीने महाविकास आघाडी या मोर्चाचं नियोजन करते हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आपण थेट दृश्य एनडीटीव्ही मराठीच्या स्क्रीनवर बघतोय सत्याचा मोर्चा. खरं तर अनेक मुद्दे आज या निमित्तानं उपस्थित केले जाणार आहेत. आज आता जी प्रमुख नेत्यांची भाषणं होणार आहे, प्रमुख पक्षाच्या नेत्यांची जी भाषणं होणार आहेत, त्या भाषणातनं नेमकं काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. नेमके कोणते मुद्दे मांडले जातात हे बघणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं ठरेल. दरम्यान ही दुसरी दृश्य जी आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर आपण बघतोय ते महाविकास आघाडीचे नेते राज आणि उद्धव ठाकरे यांची वाट बघत तिथे थांबलेले आहेत. ही थेट दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. एकीकडे सभास्थळी दाखल होत आहेत मोर्चाच्या स्थळी, तर दुसरीकडे जी आपण दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते राज आणि उद्धव ठाकरे यांची वाट बघत हॉटेलमध्ये थांबलेले आहेत. आपल्याला सुप्रिया सुळे सुद्धा बघायला मिळतात, सोबतच काँग्रेसचे अनेक नेते सुद्धा तिथे आहेत आणि हे दोघे ठाकरे बंधू कधी येतात याची ते वाट बघतायत. तर आपण दुसरीकडे आता जी दृश्य बघतोय, शरद पवार हे देखील आता या मोर्चात सहभागी झालेले आहेत, त्यांचं देखील आगमन झालंय. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, एकीकडे उद्धव आणि राज ठाकरे या मोर्चाच्या स्थळी येत आहेत, दुसरीकडे जर आपण बघितलं तर शरद पवारांची सुद्धा या मोर्चात उपस्थिती असणारे अत्यंत महत्त्वाचा असा हा सगळी विरोधकांची एकजूट, विरोधकांची वज्रमूठ आपल्याला बघायला मिळते. सत्याच्या मोर्चात एकीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत, तर ते सभास्थळी रवाना होत आहेत. दुसरीकडे जर आपण बघितलं तर शरद पवार सुद्धा आता या मोर्चाच्या स्थळी दाखल झालेले आहेत.
आले तर असेच येतील ना.
आपण बघतोय विरोधकांची सगळी मूठ एकत्र बांधली गेलेली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते एकत्र जमलेले आहेत, ते ह्या दोघांची एकत्र येण्याची वाट बघतायत, प्रतीक्षा करतायत. दुसरीकडे आपण बघतोय राज आणि उद्धव ठाकरे आता अगदी काही क्षणांमध्ये या मोर्चात सहभागी होतील आणि दुसरीकडे जर आपण बघितलं तर शरद पवार सुद्धा या मोर्चात सहभागी झाले आहेत. मनसेचे नेते, मनसेचे कार्यकर्ते आपण एकीकडे दृश्यांमध्ये बघू शकतो आणि हे एक्सक्लुझिव्ह दृश्य शरद पवारांची एक्सक्लुझिव्ह दृश्य आजच्या या मोर्चात, सत्याच्या मोर्चात शरद पवार सहभागी झालेले आहेत आणि ही थेट दृश्य आपण एनडीटीव्ही मराठीच्या स्क्रीनवर बघतोय. फॅशन स्ट्रीट इथून आता मोर्चाला अगदी काही क्षणामध्ये सुरुवात होणार आहे. मेट्रो सिनेमा मार्गे बीएमसी समोर हा मोर्चा थांबेल आणि मग पालिका मुख्यालयासमोर जाहीर सभा होणार आहे आणि या सभेला संबोधित करताना आज प्रमुख नेत्यांच्या भाषणात सरकारवर नेमका कशा पद्धतीनं आसूड ओढला जातो हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कारण निवडणूक आयोगाविरोधातला हा मोर्चा जरी असला तरी सातत्यानं सरकारवर टीका होते आणि जेव्हा महाविकास आघाडीकडनं किंवा मनसेकडनं सवाल प्रतिसवाल उपस्थित केले जातात त्याच वेळेला आपल्याला एक लक्षात येतं की निवडणूक आयोगाविरोधात जेव्हा जेव्हा महाविकास आघाडी सवाल उपस्थित करते तेव्हा बऱ्याचदा भाजपकडनं उत्तर दिलं जातं आणि ह्यावर देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आक्षेप आहे. आता त्यावर नेमकं काय उत्तर देतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर आपण दृश्यांमध्ये बघू शकतो या मोर्चाचा मार्ग म्हणजे मोर्चा मुख्य सुरू होईल तो फॅशन स्ट्रीट पासनं आणि मग तिथून प्रमुख नेते मंडळींची भाषणं होणार आहेत ती शेवटी मुख्यालयाच्या समोर जिथे स्टेज बांधल्या तिथे भाषणं होणार आहे आणि शरद पवार हे थेट त्या सभेच्या स्थळी जातील. मात्र Raj ठाकरे आणि उद्धव ठाकरे या पायी मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. शरद पवार मात्र थेट जिथे भाषणं होणार आहे पालिका मुख्यालयासमोर म्हणजे फॅशन स्ट्रीट इथून सुरुवात जी होणार आहे त्याच्यात Raj ठाकरे आणि उद्धव ठाकरे सहभागी होतील. मेट्रो सिनेमा मार्गे बीएमसी समोर मोर्चा थांबेल आणि पालिका मुख्यालयासमोर जिथे जाहीर सभा होणार आहे शरद पवार थेट त्या मोर्चात त्या सभास्थळी रवाना होतील आणि तिथून ते भाषण करणार आहेत. सोबतच आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय की आता मोठा जनसमुदाय हळूहळू मागे सोडायला सुरुवात झालेली आहे. आपण ही दृश्य थेट टेलिव्हिजन स्क्रीनवर आपल्या एनडीटीव्ही मराठीवर बघतोय कशा पद्धतीनं मोठा जनसमुदाय जमलेला आहे आणि आज नेमका कशा पद्धतीनं सरकारला, निवडणूक आयोगाला सवाल उपस्थित केले जातात, सरकारवर ताशेरे ओढले जातात, या सगळ्याच्या माध्यमातून हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मोठी गर्दी आपल्याला या निमित्तानं झालेली बघायला मिळते आहेत. मनसैनिक मोठ्या प्रमाणात जमा झालेले आहेत आणि आजचा Raj ठाकरे यांचा लोकल प्रवास हा सुद्धा विशेषत्वानं गाजलेला आहे. अनेक मनसैनिकांनी आज लोकलनंच प्रवास केलेला आहे आणि मनसैनिक जिथून जिथून निघत होते अनेक ठिकाणी जर आपण बघितलं तर मतदार याद्यांची होळी सुद्धा करण्यात आली, कारण मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा आरोप मनसेकडनं सातत्यानं केला जात होता. शिवसेनेने सुद्धा हा मुद्दा लावून धरला. काही दिवसांपूर्वी जर आपण बघितलं तर आदित्य ठाकरेंनी सुद्धा प्रेझेंटेशन दिलेलं होतं, हा मुद्दा लावून धरला, कशा पद्धतीनं मतदार याद्यांमध्ये घोळ आहे हे त्यांनी दाखवून दिलेलं होतं. आणि त्यानंतरचा आजचा हा विराट असा मोर्चा, सत्याचा मोर्चा, या मोर्चावर अर्थात विरोधकांकडनं टीका केली जाते, सत्ताधाऱ्यांकडनं टीका केली जाते. सत्ताधारी पक्षातल्या काही नेत्यांनी या मोर्चावर जोरदार प्रहार केलेला आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणू शकतो आपण, म्हणून भाजपकडनं मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या संदर्भातले सुद्धा अपडेट्स आपण घेतलेले आहेत. दरम्यान ही थेट दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर या मोर्चाचे सगळे अपडेट्स अगदी सेकंदा सेकंदाची बातमी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. ही थेट दृश्य उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुन्हा एकदा एकत्र आलेले आहेत. निवडणूक आयोगाला जाब विचारण्यासाठी, निवडणूक आयोगाला सवाल विचारण्यासाठी आज पुन्हा एकदा ही ठाकरे बंधूंनी पुन्हा एकदा मोठ बांधलेली आहे. तर मतचोरी विरोधात महाविकास आघाडीचा हा एल्गार आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. राज ठाकरे मोर्चासाठी लोकलनं दाखल झाले, त्यानंतर काही वेळातच मग काही तासाच्या अंतरात उद्धव ठाकरे त्या हॉटेलला पोहोचले. दोघांमध्ये तिथे चर्चा झाली. त्याच वेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते सुद्धा थेट मोर्चाच्या स्थळी पोहोचले आणि आता अगदी काही क्षणामध्ये हा मोर्चा सुरू होईल. दोघेही बंधू पायी चालत चालत या मोर्चाच्या स्थळी जात आहेत, आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय. आणि मागे सुद्धा मोठा जनसमुदाय जमलेला आहे, अनेकांच्या हातात बॅनर्स आहेत, फलक लावण्यात आलेले आहेत आणि आपण बघतोय आता सभास्थळी सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले, त्यांच्याकडनं. सागर, काय अधिकचे अपडेट्स आहेत या क्षणाचे?
काही वेळापूर्वीच मोर्चाला आता सुरुवात होत आहे. मुख्यतः ठाकरे बंधू यांच्यासाठी सर्वजण थांबले होते. सर्व बाकीचे नेते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पार्टी गट, दुसरीकडे काँग्रेस, असे सगळे प्रमुख नेते इथे पोहोचलेले आहेत. आणि इतर जे मित्रपक्ष आहेत महाविकास आघाडी, शेकापा असेल, सीपीआय असेल, सीपीएम असेल, हे देखील इतर त्यांचे छोटे मोठे मित्रपक्ष जे आहेत ते देखील सहभागी झाले.